चिकोडी तालुक्यातील एकसंबा येथे लक्ष्मी देवीची यात्रा गेल्या 4 दिवसांपासून सुरू असून रविवार दिनांक 16 रोजी यात्रेच्या शेवट दिवशी संगीत कार्यक्रमानिमित्त मध्यरात्रीपर्यंत प्रेक्षकांच्या व भक्तांची गर्दी होती. हा गजबजाट व गर्दी कमी होताच सोमवारी पहाटे अज्ञातांनी एकाचा निर्घृण खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. मृत व्यक्तीचं नाव महंतेश श्रीमंत कुरणे, राहणार एकसंबा असं आहे. महंतेश कुरणे यांच्या डोक्यात दगड घालून निर्घृण खून केल्याचं प्राथमिक तपासात पुढे आलंय. सदर घटनेची माहिती एकसंबा शहर परिसरात पसरताच बघ्यांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. त्यानंतर जिल्हा पोलीस अधिकारी, चिकोडीचे पोलीस अधीक्षक व सदलगा पोलीस ठाण्याचे अधिकारी आदींनी घटनास्थळी भेट देऊन घटनेचा पंचनामा केला असून सदर घटनेची नोंद सदलगा पोलीस ठाण्यात झाली असून पोलीस अधिक तपास करीत आहेत. मृत व्यक्ती महंतेश कुरणे एकसंबा ग्रामपंचायतीचे माजी अध्यक्ष सुनीता कुरणे यांचे पती होत. महंतेश यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. खुनाचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे. मराठी एस न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.